एकजुटीचा हम सब हम सब और हमसे जो टकराएगा लाल बावटे की, लाल झेंडे की. महाराष्ट्र राज्य सर्वसामान्य महासंघाचा, सफाई कामगारांच्या भक्कम एकजुटीचा, लाल बावटे की. किमान वेतनानुसार अठरा हजार रुपये पगार, सफाई कामगारांना दरमहा अठरा हजार रुपये पगार, सफाई कामगारांना सहाशे किमान वेतनानुसार अठरा हजार रुपये दरमहा पगार. सफाई का सफाई कामगारांना बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशानुसार सहाशे पंचेचाळीस सफाई कामगारांना सेवेत कायम. सफ हायकोर्टाच्या आदेशानुसार सहाशे पंचेचाळीस सफाई कामगारांना सेवेत कायम. आजचं जे काही हे बेमुदत धरणे आंदोलन आहे, यात माननीय उच्च न्यायालयाने बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो आदेश दिला आहे, त्या आदेशानुसार महापालिकेने दोन महिन्यात प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा होता. तो प्रस्ताव त्यांनी शासनाकडे पाठवला नाही. त्याला आता पंधरा पंधरा महिन्याचा कालावधी उलटला आहे. त्यांच्यावर कंटेम्प्ट पण दाखल झालेला आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, तरी ते प्रस्ताव पाठवत नाहीये. तरी आजच्या या बेमुदत धरणानुसार आम्ही असा निर्धार केला आहे की जोपर्यंत यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जात नाही आणि आम्हाला त्याची कॉपी दाखवली जात नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे.
आज काय केलं तुम्ही इथं?
आज आम्ही धरणे आंदोलन करून घोषणा दिल्या आहेत. त्यांना ऑलरेडी निवेदन ते सगळं दिलं गेलेलं आहे, की नोटीस पण दिली गेलेली एक महिन्यापूर्वीच, तरी त्यांनी काही आमच्याशी बोलणी केली नाही आहे. म्हणून आजचा आम्हाला आजचा हे आम्हाला जे पाऊल उचलावं लागलेलं आहे ते त्यांनी एक महिना अगोदर नोटीस देऊन सुद्धा काही आमची दखल घेतली नाही. लोकप्रतिनिधी जे आहेत, आमदार, खासदार, पालकमंत्री सगळ्यांना पत्र देऊन झालेले आहेत, पण अजून त्यांनी त्यांना सांगून सुद्धा अजून आमच्या प्रश्नाचा जो काही प्रस्ताव आहे हायकोर्टाच्या आदेशाचा, त्या हायकोर्टाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही आहे आणि कंटेम होऊन सुद्धा ते त्याची दखल घेत नाही आहे. आणि असं पंधरा महिने झालेलं आहे, तरी आमचा प्रस्ताव पाठवल्याशिवाय आमचे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही, असं आम्ही इथे विकास आळवणी सरचिटणीस जळगाव महानगर कामगार युनियन म्हणून मी इथे जाहीर करतो.
तुमचं नाव काय?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.